आपण पाहत आहात Maharashtra kaal aaj udya.
जय भीम मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की छत्रपती संभाजीनगरला आपण आर एस एसच्या कार्यालयावर एक मोर्चा घेऊन गेलो होतो. या मोर्चाचं नेतृत्व वंचित बहुजन आघाडीने केलं आणि मोर्चा संपन्न झाला. मोठ्या ताकदीने मोर्चा संपन्न झालेला आहे. आता मोर्चा झाला, पुढे काय हा प्रश्न आहे. या मोर्चानं आपल्याला काय दिलं? नंबर एक, समाजानं एक कॉन्फिडन्स दिला समाजाला की आम्ही मोर्चा काढू शकतो आणि समाजाचा आत्मविश्वास वाढलेला आहे आंबेडकर चळवळीचा की आर एस एसच्या विरोधामध्ये कोणीतरी लढत आहे, नेतृत्व करत आहे. ही एक समाधान समाधानकारक बाब आहे की चळवळीचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि आर एस एसला भिडण्याची ताकद आंबेडकरवाद्यात आहे. हा मेसेज संपूर्ण देशाला गेलेला आहे. हे एक उद्या कालच्या मोर्चाचं आपल्याला फलित म्हणता येईल. दुसरा मुद्दा हा आहे की ही लढाई सुरू झालेली आहे आर एस एसच्या विरोधामध्ये. स्पष्टपणे आपण लढाई सुरू केलेली आहे. हे दुसरं आपला मोर्चाचं फलित आहे. तिसरं हे फलित आहे की खुद्द बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज अर्थात सुजातदादा आंबेडकर या मोर्चाचं नेतृत्व केलं आणि त्यामुळं समाजामध्ये नवं चैतन्य आलं की बाबासाहेबाचं रक्त, बाबासाहेबाच्या घरातील व्यक्ती जर मोर्चाचं नेतृत्व करत असेल तर त्याचा बेनिफिटच मिळालं समाजाचं मनोबल वाढण्यासाठी आणि एकंदरीतच मोर्चा हा सक्सेसफुल झालेला आहे या दृष्टीने. आता मोर्चा झाला, पुढे काय करायचंय हा माझा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. मोर्चा झाल्यानंतर आर एस एसच्या काही पिल्लावळी, आर एस एसचे पाय चाटणारे कुत्रे, दलाल, भडवे बाहेर आले आणि बाहेर येऊन आर एस एसच्या विरोधात मोर्चा काढायला नव्हता पाहिजे असे सल्ले देणं सुरू झालेलं आहे. मुळात यांना कुत्रं म्हणावं का हाही प्रश्न आहे. म्हणजे कुत्रं तरी मालकाप्रती इमानदार राहतं काय? हे लोक कुणाप्रती इमानदार आहेत का? ज्यांनी त्यांचं कल्याण केलं त्या बाबासाहेबाप्रती इमानदार आहेत का? आणि ह्या पिल्लावळी बाहेर सोडल्या. परंतु मी आर एस एसच्या लोकांना ठासून सांगू इच्छितो, तुम्ही लोकांनी, तुम्हाला वाटत असेल हे दलित लोक आहेत, या दलित लोकांना यांच्या अंगावर सोडा म्हणजे यांच्या यांच्यातच भांडणं लागन. परंतु आम्हाला माहीत आहे कुत्र्याला जर दगड मारला तर कुत्र्याला जर कळत असेल त्या दगडाला पकडायचं नाही, ज्या मालकानं दगड मारलाय त्या मालकाला पकडलं पाहिजे. ही गोष्ट जर कुत्र्याला कळत असेल तर आम्ही तर आंबेडकरवादी आहोत, आम्ही माणसं आहोत. त्यामुळं हे जे बोलविते, जे या लोकांचे बोलविते धनी कोण आहेत?
आणि दोन जिल्ह्यातले दलाल समोर आलेले आहेत, एक बीड जिल्हा आणि दुसरा छत्रपती संभाजीनगर. या दोन जिल्ह्यातील दलाल समोर येऊन समोर येऊन बोलत आहेत की आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चाच काढला नव्हता पाहिजे, ह्याव केलं पाहिजे, ट्याव केलं पाहिजे, आर एस एस किती चांगला आहे, असं हे दोन जिल्ह्यातले दलाल, बीड जिल्ह्यातले आणि छत्रपती संभाजीनगरचे दलाल समोर आलेले आहेत. आता पहिल्यांदा हे बोलतो की या दलालांचा बंदोबस्त कसा करायचा. पहिली बाब, हे तुमच्या जातीचे असू शकतात पण ते तुमच्या विचारांचे नाहीत, हे लक्षात घ्या. जर ते बीजेपीमध्ये आणि आर एस एसमध्ये आहेत म्हणजे ते स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेले आहेत. माझा ह्या दलालांना जाहीर प्रश्न आहे, अरे बाबांनो, तुमच्या आर एस एसमध्ये जाण्यामुळं, तुमच्या बीजेपी जॉईन केल्यामुळं समाजाचा काय फायदा झाला? समाजाचा काय फायदा झाला हे सांगा. यांना स्वतःच्या फायद्यासाठी समाजाला यांनी दावणीला बांधलेला आहे, परंतु समाज एवढा हुशार आहे की या दलालाच्या मागे काळं कुत्रं नाही, एक व्यक्ती सुद्धा नाही या दलालांच्या मागे. आमच्या बीड जिल्ह्यातील एक आठवले नावाच्या व्यक्तीचं नाव समोर येत आहे, कुणीतरी डॉक्टर निखिल आठवले म्हणून त्याचं नाव समोर आलेलं आहे, तो बीडचाच आहे. दुसरा तो निकाळजे समोर येतोय आष्टीचा, वाल्मिकता वाल्मिक निकाळजे, त्याचंही बीड जिल्ह्यातील नाव समोर आलेलं आहे, त्याच्या पोराची बाईट आलेली आहे. या लोकांना आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही आर्ग्युमेंट काय करायला लागलात की बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे चाळीसला कराडला आले होते आणि कराडला येऊन त्यांनी तिथं आर एस एसच्या शाखेला भेट दिली आणि भाषण केलं आणि भाषण करून सांगितलं की आर एस एस सोबत आमचे मतभेद असले तरी मला आपुलकी आहे. बर, याची बातमी कुठं आली तर केसरीमध्ये आली. केसरी काय ऑथेंटिक आहे का? अहो, ज्योतिराव फुले वारल्यानंतरची साधी बातमी त्या केसरीने छापलेली नाही, ज्योतिराव फुलेंच्या मृत्यूची बातमी त्या केसरीने छापली नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा जो मूकनायक होता, मूकनायकची जाहिरात द्यायला गेले बाबासाहेब, ते जाहिरात छापली नाही मूकनायकची. आता या लोकांनी त्या त्या आर एस एसची कुणीतरी सांगितलं, ती बातमी आली आणि बातमीवर हे केलं, चला थोड्या वेळासाठी मान्य करू, थोड्या वेळासाठी तुमचं मान्य करू की बाबासाहेब गेले होते आणि बाबासाहेब म्हणले की मला तुमच्याबद्दल आपुलकी आहे आणि मतभेद आहे. आर एस एसच्या लोकांनी जाहीर माझं आव्हान आहे, ते मतभेद कोणते आहेत ते जाहीर करा. बाबासाहेबाचं एक वाक्य सांगायला तुम्ही अर्ध की आपुलकी आहे. माझा प्रश्न आहे, बाबासाहेब तुम्ही हे बी सांगतात की काही मतभेद आहेत, ते काही जे म्हणजे काही मतभेद नेमके कोणते आहेत हे आर एस एसनं जाहीर करावं. आर एस एसचे आणि बाबासाहेबांचे कोणते मतभेद आहेत हे आर एस एसनं पहिल्यांदा जाहीर करावं.
जनता पेपरमध्ये जी बातमी छापून आलेली आहे, काही लोक जनता पेपरच्या वीस जानेवारीचा अंकाचा दाखला देत आहेत की वीस जानेवारी एकोणीसशे चाळीसच्या जनता पेपरमध्ये असं छापून आलं. तिथं छापून आलंय राष्ट्रीय स्वयंसेवक मंडळ, संघ नाही. बाबासाहेबांनी कराडला राष्ट्रीय स्वयंसेवक मंडळाच्या याला भेट दिलेली आहे, मंडळाला भेट दिलेली आहे, संघाला भेट दिल्याचा उल्लेख नाहीये. हे असे चाबरे लोक आहेत, मंडळाला भेट दिली आणि सांगायला संघाला भेट दिली. हा एक दुसरा मुद्दा. बरं, थोड्या वेळासाठी मान्य केलं की ते मंडळ बी संघच आहे, समजा ते संघाचंच मंडळ आहे हे जरी मान्य केलं, परंतु बाबासाहेबांच्या गांधीजींच्या हत्येनंतर, गांधीजींची जी हत्या झाली आणि गांधीजींच्या हत्येनंतर बाबासाहेबांना भेटण्यासाठी ज्यावेळेस गोळवळकर गेले, माधव गोळवळकर पहिले सरसंघचालक केशव हेडगेवार एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे चाळीस, एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे त्र्याहत्तर माधव गोळवळकर हेडगे माधव गोळवळकर हे सरसंघचालक होते आणि ते दिल्लीमध्ये बाबासाहेबांना भेटायला गेले. माझा प्रश्न आहे, हे तात्या निकाळजे असतील आर एस टीचे बगल बच्चे, त्या भेटीत नेमकं काय झालं हे का सांगत नाहीत? त्या भेटीचं वृत्तांत बाबासाहेबांचे जे कार्यकर्ते होते त्यांना जे संस्कृत शिकवायचे सोहनलाल शास्त्री, हे सोहनलाल शास्त्री तिथं उपस्थित होते. गोळवळकरमध्ये आणि बाबासाहेबांमध्ये काय चर्चा झाली ते त्या पुस्तकामध्ये त्यांनी लिहून ठेवलंय. पुस्तकाचं नाव सांगतो, डॉक्टर बाबा आंबेडकर के साथ पच्चीस साल पुस्तकाचं नाव आहे, लेखक आहेत सोहनलाल शास्त्री. पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, ज्यावेळेस गोळवळकर आले आणि गोळवळकर आणि बाबासाहेबांची भेट झाली, ह्यांना मराठी कळत नव्हतं, दोघात मराठीत चर्चा सुरू झाली आणि मराठीतली चर्चा कळल्यामुळं पण बाबासाहेब काहीतरी झापीत होते, रागवत होते गोळवळकरला. आणि गोळवळकर निघून गेल्यानंतर सोहनलाल शास्त्रीने विचारलं, बाबासाहेब आंबेडकर नेमकं काय म्हणणं होतं तुमचं मराठीत, मला थोडं थोडं कळत होतं, तुम्ही त्यांना रागवत होतात, नेमकं काय भानगड झाली सांगा. त्यावेळेस बाबासाहेबांनी उत्तर दिलं, ते त्यांनी नमूद केलं, ते उत्तर आहे, अरे मी त्याला हे सांगत होतो त्या गोळवळकरला, अरे आर एस एस वाल्यांनो तुम्ही काय करायला लागलात, तुम्हाला पेशवाई आणायची आहे, महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पेशवाई आणायची आहे, त्यासाठी तुम्ही काम करता. बाबासाहेब आंबेडकर आर एस एसला म्हणत आहेत तुम्हाला पेशवाई आणायची, गोळवळकरला म्हणत आहेत, ए निकाळजे, ए आठवले, ऐक जरा आणि वाच ते सोहनलाल शास्त्रीचं पुस्तक. अर्ध्या हळकुंडाने पिवळा होऊ नको. कराडला आले, चाळीसला आले, मी एकोणपन्नास सांगालोय, त्याच्यात नऊ वर्षानंतर बाबासाहेब काय म्हणताय तुमच्याबद्दल, पुस्तकाचं नाव सांगायलोय. तुम्हाला पेशवाई आणायची आहे, हिंदू राष्ट्राच्या नावाखाली तुम्हाला या देशामध्ये पेशवाई आणायची आहे.
तुम्हाला पेशवाई आणायची आहे असं उल्लेख करतात. गोळवलकर काय प्रस्ताव घेऊन गेले ते माहीत आहे? गोळवलकर म्हणत होते की आता गांधींची हत्या झाली ब्राह्मणाकडून आणि आम्हाला ब्राह्मणाला टार्गेट करणं सुरू आहे, तर ब्राह्मण आणि दलित अस्पृश्यांनी एकत्र या आणि मराठ्यांच्या विरोधात आंदोलन करू. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना मराठ्यांच्या विरोधामध्ये भडकवण्यासाठी गोळवलकर आला होता. मराठ्यांनो ऐका नीट. दुसरा सरसंघचालक बाबासाहेबांना भेटायला कशासाठी आलता की मराठ्यांच्या विरोधात बाबासाहेबांना उभा करण्यासाठी. आणि बाबासाहेबांना उत्तर दिलं, ए गोळवलकर, अरे तुम्हाला पेशवाई आणायची, या तुझ्या आंदोलनात मी येणार नाही, तुमच्या आर एस एसच्या ह्याच्यामध्ये येणार नाही मी. म्हणजे आर एस एसची आर एस एसची रणनीती होती की बाबासाहेबांना मराठ्यांच्या उभा विरोधात उभा करणं आणि बाबासाहेबांनी त्याला नकार दिला, हे लक्षात घ्या. आता प्रश्न काय आहे की बाबासाहेबांनी ही गोष्ट आहे. त्याच्यानंतरची दुसरा मुद्दा, महत्वाचा मुद्दा सांगतो की एकोणीसशे बावन्नला जानेवारी महिन्याचे इलेक्शन झालं, पहिली लोकसभेची निवडणूक. त्या पहिल्या लोकसभेच्या निवडणुकीचा शेड्यूल कास्ट फेडरेशनचा जाहीरनामा प्रकाशित आहे जनता पेपरमध्ये. लय वीस जानेवारी एकोणीसशे चाळीसचं बॉम्बलाच ना निखिल आठवले आणि तो निकालजे, जरा शेड्यूल कास्ट फेडरेशनचा जाहीरनामा वाचा. आणि बाबासाहेब म्हणले आर एस एसच्या संलग्नित असणाऱ्या कोणत्याही राजकीय पक्षासोबत आम्ही युती करणार नाही. म्हणजे आर एस एसच्या संलग्नित असणाऱ्या पक्षासोबत आम्ही युती करणार नाही, ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे बावन्नला घेतलेली आहे. एकोणपन्नासला तुम्हाला पेशवाई म्हटलेले आहेत आर एस एसच्या लोकांना, बावन्नला बाबासाहेब म्हणायला लागलेत आम्ही तुमच्यासोबत युती करणार नाही. शेड्यूल कास्ट फेडरेशनचा जाहीरनामा वाचा, ही स्पष्टपणे उल्लेख आहे, आम्ही हिंदुत्ववादी ताकदीसोबत जाणार नाही, आम्ही आर एस एसच्या बगलबच्च्यासोबत त्यांच्या संघटनेसोबत आम्ही जाणार नाही. बाबासाहेबांनी उत्तर दिलंय एकोणीसशे बावन्न. ए निखिल जरा वाच, हेच एकच एकच कराडला गेले कराडला गेले, त्याच्या पुढचंही वाच ना जरा, काही एकच ती चिटुरकी केसरीमध्ये आलेली छापून गेलेली सांगतो लोकांना. आता तुला थोडं थोडं अक्कल असेल समाजाच्या दलाला, तुला काय ओ एस डी केलं, काहीतरी चार पैसे मिळाले का दलाली करतो का? तू विकू शकतोस, समाज तसा नाही. बाबासाहेबांनी धर्मांतर केलं, धर्मांतर केलं चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला विजयादशमी दिवशी. अहो ती ते सुद्धा भाषण बघ जरा, त्या निखिल आठवलेला पाठवा ते भाषण, आणि त्या त्या निकाळजेला वाष्टीच्या आणि त्या औरंगाबादच्या संभाजीनगरच्या दलाल भडव्यांना भाजपच्या.
की तुम्ही लय भाजपच्या समर्थनात यायलात ना, या यांचा बंदोबस्त मी सांगतो, यांना कुणी लग्नाला बोलवायचं नाही, यांच्या मुलीसोबत यांच्या मुलासोबत कुणी सोयरीक करायची नाही, यांच्या घरात कुणी मेलं तर या मौतीला जायचं नाही, यांना सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी करून घ्यायचं नाही, यांना बायकॉट करा या भडव्यांना. आणि तुम्ही बीजेपीमध्ये जा, जानवं घालून फिरा हरामखोरांनो, बीजेपीचं जा, तुम्हाला करतेत का बामण बघा. अरे तुम्हाला ते महार मांग सांभाळतात रे दलिंदरांनो, महार मांग सांभाळतात लय तुम्हाला आर एस एस मध्ये आहे ना, जानवं घालू देतात का बघा ते लोक. एक सरसंघचालक कधी केला का रे हिंदूंचा दुसरा त्यांनी बामण सोडून? तो देवर तो फक्त रज्जूभाई आठ महिन्यासाठी होता. बामणांच्या संघटनात काम करताना उलट टांग उठून आम्हाला सांगता का सिंगल? या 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 लोकांना कुणी बायकॉट करा. तुमचा जुन्या काळामध्ये पाणी नसायचे, लोक ढुंगण पुसायला दगड वापरायचे, तुम्ही ते ढुंगण पुसणारे दगड आहात. म्हणजे तुमचं पुसल्यानंतर त्या दगडाचं काय केलं जातं माहिती आहे? फेकून दिलं जातंय. ते फक्त तुम्हाला ते ढुंगण पुसाय वापरणार आहेत. त्या निखिल आठवलेला सांगणं आहे, त्या निकालजेला सांगणं आहे, त्या औरंगाबादचे काही गद्दार आहेत ना दलाल भडवे, त्यांना एक सांगणं आहे. अरे वाचा बाबासाहेब काय म्हणले, ते चिरकुट घेऊन ये नका करू. दुसरे आर्य आर्टिकल एकोणीसनं आम्हाला अधिकार दिलाय बोलण्याचा. अरे दिलाय ना का तुला दलाली करायला अधिकार दिलाय का रे? बोलायचा अधिकार दिलाय ते स्वाभिमानासाठी बोलणं, समाजासाठी बोलणं, दुश्मनाच्या वतीनं बोलतो का? बोलायचा अधिकार दिला म्हणून तुला बोलायचा अधिकार, समाजाच्यासाठी बोलण्यासाठी अधिकार दिलाय ना तुला बाबासाहेबांनी. बोलण्याचा अधिकार म्हणतो, सांगतो तुला, अरे ते बी बाबासाहेबांनी दिलाय. आणि तुला जर आर्टिकल एकोणीसचा एवढंच हे आहे, हा तो सागर शिंदे, सागर शिंदे म्हणतोय, कुठून येतात बोळीतून तुम्ही मध्येच? फडणवीसची स्क्रिप्ट वाचता का? आम्हालाही माहीत आहे तुम्ही काय काय केलंय, तुम्ही काय काय करता आम्हाला माहीत नाही का? तुमच्या वैयक्तिक फायदा व्हायला लागलाय, तुम्हाला पैसे मिळालेत आणि म्हणून तुम्ही आर एस एसला बांधलात. आर एस एसच्या गोठ्यामध्ये बांधले गेलेले हे बैल आहेत आणि अशा बैलांना काय करायचं, यांचे अंडे कसे दाबायचे आम्हाला चांगलं माहीत आहे. आंबेडकर चळवळीला समाजाला चांगलं माहीत आहे यांचे अंडे कसे दाबायचे. आणि अभ्यासच करा तर सगळा अभ्यास करा. एक चिटूर घेऊन कराडला गेले, कराडला गेले, आणि त्या गोळवलकरला काय म्हणलंय वाच रे, जाहीरनामा वाच, खूप साऱ्या गोष्टी आहेत. औरंगाबादला घर आहे, औरंगाबादला नाही तो निखिल, डॉक्टर निखिल आठवले बीडचा आहे, बीड शहरातला आहे तो.
आता यांचा बंदोबस्त आपल्याला करावा लागणार आहे. तो आणखी एक जण म्हणतो, तो आष्टीचा निकालजे म्हणला की हु वेअर the शूद्राजमध्ये बाबासाहेब म्हणले की आर्य इथलेच आहेत. अरे वाचतंय, तुला अक्कल आहे का, कळतंय का रे हु वेअर शूद्रा काय? जरा पुढचं बी वाच ना. पुढचं वाचायचं असेल तर मी तुला सांगतो, बाबासाहेबाचे भाषण महाराष्ट्र सरकारने जे पब्लिश केले, अठरावा खंड पार्ट तीन, तारीख सांगू, एकोणतीस ऑक्टोबरचं भाषण ऐक, वाचते पार्ट तीन मधलं बाबासाहेबांच्या भाषणाची सुरुवात आहे. जेव्हा भारतात आर्य आले, अरे कुठून आले रे? तू पंचेचाळीसचं सांगायला बाबासाहेब हु वेअर the Shudra हे पंचेचाळीसचं पुस्तक आहे. त्यावेळेस इंग्रज इथं होते आणि इंग्रज इंग्रजांना ब्राह्मण म्हणत होते की नाही नाही आम्ही तुमचे, आम्ही युरोपकडलेच आहेत, इंग्रजांनो आम्ही तुमच्याकडलेच आहेत. तर बाबासाहेब म्हणत होते त्या रणनीती समजून घे, तुला रणनीती रणनीती दलाली करणाऱ्याला काय करणार आहे? बाबासाहेबांनी म्हणले नाही नाही आर्य विदेशी आहे, त्याचा पुरावा नाही. आणि तेच बाबासाहेब एकोणीसशे एक्कावन्नला, बावन्नला, त्रेपन्नला, चोपन्नला, पंचावन्नला म्हणतायत आर्य विदेशी आहेत. आता तर डीएनए झाले रे, डीएनए मध्ये तुम्ही युरेशियाचे आहे ते सिद्ध झाले. त्यामुळं हुवेर शूद्राचं त्या वाल्मिक निकाळजेला माझं जाहीर आव्हान आहे, हुवेर शूद्रावर आपण जाहीर चर्चा करू, डिबेट करू. कोणत्या चॅनलला करायची, तुझ्या आष्टीत येऊन करायची का, तू जिथं म्हणतील तिथं हा वाघ यायला तयार आहे सिद्धार्थ शिंगारे. कोणत्या चॅनलवर म्हणशील तिथं यायला तयार आहे. बाबासाहेबाचे लय खंडन पुस्तकं सांगतोस ना तू, बाबासाहेबाचे खंड घेऊनच बसू आपण, लाईव्ह चर्चा कर चल माझ्यासोबत. त्या निखिल आठवलेला आहे माझं चॅलेंज आहे, लाईव्ह चर्चा कर. आणि बीजेपीच्या ह्या सगळ्या दलाल भडव्यांना माझं चॅलेंज आहे, तुमच्या दम आहे ना पार्श्वभागात तर माझ्यासोबत लाईव्ह चर्चा करा. तुम्ही सांगताल त्या ठिकाणी यायला हा पट्ट्या तयार आहे. कोणत्या खंडावर चर्चा करायची आणि कोणत्या पुस्तकावर चर्चा करायची ठरवा. आणि तुम्हाला नाही नागडं केलं तर बघा, लाईव्ह करू द्या आणि तुम्ही सिद्ध करून दाखवा माझं चुकीचं आहे म्हणून. हे दम चॅलेंज घ्या, तुम्ही चॅलेंज स्वीकारा, मी तुम्हाला ओपन चॅलेंज द्यायला लागलो. आता मोर्चा झालेला आहे आणि मोर्चा जाऊन त्यानंतर जे आपल्या तरुणावरती राहुल माकासरे आणि विजय वाळूवरती जे गुन्हे नोंद झाले आणि त्यांच्या साथीदारावरती सात आठ लोकांवरती ते गुन्हे अद्याप वापस घेतलेले नाहीत. म्हणजे लढाई संपलेली नाही, लढाई सुरू झालेली आहे. आणि जर लढाई सुरू झालेली असेल तर माझं म्हणणं आहे पुढची रणनीती काय असली पाहिजे. पुढची रणनीती अशी असली पाहिजे, संविधानाचे जेवढे समर्थक आहेत देशभरामधले त्या संविधानाच्या समर्थकांना आपण एकत्र आणलं पाहिजे, एकत्र केलं पाहिजे. आणि आता नागपूरच्या हेडक्वार्टरवरती मोर्चा नेला पाहिजे सर्वांचा.
सर्वच समर्थकांचा नागपूरच्या हेडक्वार्टरवर आपण मोर्चा घेऊन गेलं पाहिजे आणि त्याला समर्थन देणारे भारतातल्या सगळ्या नेत्यांना आपण निमंत्रण देऊया. एक मोहीम सुरू करूयात. मोहीमचं नाव असेल India against R S S. India against R S S ही मोहीम आपण सुरू करू आणि त्या मोहिमेमध्ये सगळ्या लोकांना जे संविधानाचे समर्थक आहेत, जे आर एस एसला विरोध करतात, त्या सगळ्यांना आपण बोलू. मी एक शिष्टमंडळ बनवत आहे. त्या शिष्टमंडळाला घेऊन मल्लिकार्जुन खरगे असतील, राहुलजी गांधी असतील, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, या महाविकास आघाडीच्या जे आर एस एसच्या विरोधात बोलत आहेत, भाजपच्या विरोधात बोलत आहेत, जर तुम्ही खरंच बोलत आहात तर तुम्ही मोर्चात या. आर एस एसच्या विरोधात आम्ही मोर्चा आयोजित करू. जर तुम्ही खरंच बीजेपीच्या विरोधात लढत असाल तर तुम्ही मोर्चात या. हे एक माझं एक म्हणणं आहे. आम्ही तुम्हाला भेटून रितसर निमंत्रण देऊ. India against R S S. त्यासोबतच आंबेडकर चळवळीतले जे मुख्य नेते आहेत, बहन मायावती आणि भाई चंद्रशेखर आझाद यांना मी आम्ही भेटणार आहोत की त्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी मोर्चाचं नेतृत्व करावं हे मी बार बार व्हिडिओ सांगत होतो. ते यासाठी सांगत होतो की मोर्चा काही इव्हेंट नव्हता. बाळासाहेब, तुमचा अनुभव आहे, लढाईचा अनुभव आहे. तुम्ही जर त्या मोर्चात आला असतात आर एस एसला ते गुन्हे वापस घ्यावा लागले असते मुख्यमंत्र्यांना. तुम्ही न आल्यामुळं ते आणखी गुन्हे तसेच आहेत. त्यामुळे हेडक्वार्टरवरती येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिनी आपण मोर्चा ठेवा ठेवणार आहोत आणि बाळासाहेब तुम्ही त्या मोर्चात यावं, सर्व ताकदीने यावं ही माझी तुम्हाला विनंती आहे. त्यासोबतच या अगोदरही आर एस एसच्या हेडक्वार्टरवर मोर्चा निघालेला आहे. बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब यांनी मोर्चा काढलेला आहे. लाखोच्या संख्येनं त्यांनी ते तिथं चाल करून गेलेले आहे. मी मेश्राम साहेबांना विनंती करतो, त्यांना भेटणार आहोत आम्ही, की तुम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायला लीड करा. महाराष्ट्रातले बाळासाहेब आंबेडकर असतील, मेश्राम साहेब वामन मेश्राम असतील, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, या नेत्यांना आम्ही भेटणार आहोत आणि देश पातळीवर राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, बहन मायावती, चंद्रशेखर आझाद यांनाही भेटणार आहोत. तुम्ही सर्व या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि संविधान दिनी येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबरला आपण आर एस एसच्या हेडक्वार्टरवरती मोर्चा काढू. हा मोर्चा समाजाचा असेल, सर्व संविधान प्रेमींचा असेल, सर्वच प्रेमी तुम्ही सहभागी व्हा. जोपर्यंत राहुल मकासरे आणि विजय वावळवरचे गुन्हे मागे हटत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार. तुम्ही आम्हाला घाबरता, आम्ही मागं हटणारे नाही. मी त्या सलाम करतो, सॅल्यूट मारतो त्या दोघांना, आमच्या वीर जवानांना, राहुल आणि विजय वावळे यांना.
पोलिसांना शरण गेले नाहीत, जामीन बी घेतला नाही. लढाकू आहेत आमचे पोरे. तुम्ही हे करायला आपल्याला एक कॅम्पेन चालवायचं आहे आता. या दोन पोरावरचे गुन्हे आपल्या सैनिकावरचे जोपर्यंत हे सरकार वापस घेत नाही, मुख्यमंत्री वापस घेत नाही, मुख्यमंत्रीच्या सांगण्यानं गुन्हे नोंद झालेले आहेत, त्यामुळे मुख्यमंत्र्यालाच वापस घ्यावं लागतील. यासाठी व्यापक आघाडी उघडूयात. राहुल गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, वामन मेश्राम असतील, चंद्रशेखर आझाद असतील, बहेन मायावती असतील, आणखी द्वितीय पातळीवरचे सेकंड लिडरशिप जे आहेत त्या चंद्रकांत हांडोरे असतील, या सर्व नेत्यांना माझी विनंती आहे की तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी व्हा. आम्ही तुम्हाला रितसर येऊन भेटणार बी आहोत आणि आर एस एसच्या हेडक्वार्टरवरती आपण सर्व मिळून मोर्चा काढूयात. एक देशव्यापी मोर्चा होईल आणि भारत देशातील सर्वांनाच आपण यामध्ये निमंत्रण करूयात. ही पुढची रणनीती असली पाहिजे. या रणनीतीला धरून आपण काम करूयात. यासाठी India against R S S हे कॅम्पेन चालूयात, सोशल मीडियावरती कॅम्पेन चालूयात. चलो नागपूर येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबरला. माझी विनंती आहे सर्व आंबेडकर चळवळीतल्या सर्व पुरोगामी लोकांना, सर्व संविधान प्रेमींना की हे कॅम्पेन चालवा. हे माझा एकट्याचा मोर्चा नाही, तुम्हा कुणाचाही नाही, हे समाजाचा मोर्चा आहे. सर्वांनी सहभागी व्हा. याच्यातला प्रत्येक जण सहभागी झाला पाहिजे. आणि सव्वीस नोव्हेंबरला आर एस एसच्या हेडक्वार्टरवरती आपण मोर्चा घेऊन जाऊ आणि या मोर्चामध्ये भारतातल्या सगळ्या नेत्यांना विनंती आहे की तुम्ही सहभागी व्हा. जोपर्यंत असं होणार नाही तोपर्यंत यांना अद्दल घडणार नाही. बामसेफच्या कार्यकर्त्यांनी याच्या अगोदर मोर्चा काढलेला आहे, तुम्ही सर्वांनी सहभागी व्हा. आम्ही मेश्राम साहेबालाही भेटू, चंद्रशेखर आझाद भाईंनाही आमची विनंती आहे की तुम्ही सहभागी व्हा. बीएसपीच्या बहीण मायावतींनाही विनंती आहे. यांना सगळ्यांना भेटीगाठी घडून देण्यासाठी ज्यांच्या ओळखी आहेत त्यांनी मला संपर्क करा. आपण सगळे मिळून या नेत्यांना भेटूयात, शिष्टमंडळ घेऊन जाऊयात. ज्यांना या नेत्यांना भेटायचे त्यांनी तिथं यावं. आपण तारखाही डिक्लेअर करू, सोशल मीडियावर राहील आणि यांना भेटून या मोर्चामध्ये सहभागी करून एक व्यापक आघाडी बनवूयात. आणि विजय वावळ आणि राहुल मकासरे यांनी जो आंदोलन सुरू केलेलं आहे हे आंदोलन कदापि बंद नाही झालं पाहिजे. जोपर्यंत यांच्यावरचे गुन्हे वापस घेतले जात नाहीत तोपर्यंत आम्ही आर एस एस सोबत हा पंगा थांबविणार नाही. हे युद्ध चालू राहणार. या युद्धामध्ये सगळे सहभागी व्हा आणि येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबरला आर एस एसच्या हेडक्वार्टरवरती मिळून सगळे धावा बोलूयात. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.